चिंचपूर तालुका पाथर्डी येथे गॅस गोडाऊनच्या घरफोडी गुन्ह्यात नऊ आरोपींची टोळी निष्पन्न. धाराशिव येथून एक आरोपी पाच लाख वीस हजार रुपये किमतीचे एकशे तीस गॅस टाक्यासह ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे सुनील अंकुशराव बेळगे, वय चौतीस, राहणार पाथर्डी यांचे चिंचपूर इजदे येथील भारत गॅस कंपनीचे मोहटादेवी गॅस गोडाऊनच्या अज्ञात आरोपींनी कुलूप तोडून भारत गॅस कंपनीच्या भरलेल्या गॅस टाक्या चोरून नेल्या. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे चाळीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेत जिल्ह्यातील उघडकीस न आलेल्या घरफोडी गुन्ह्यांचा तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फुलाने, सुरेश माळी, मनोहर गोसावी, गणेश भिंगारदिवे, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश लोंढे, संतोष लोंढे, गणेश धोत्रे, अरुण गांगुर्डे, फुरकान शेख, हृदय घोडके, सोमनाथ झांबरे, विजय ठोंबरे, किशोर शिरसाट, बाळासाहेब गुंजाळ, रोहित येमूल, रमीज राजा अत्तार, सुनील मालनकर, भगवान थोरात, आकाश काळे, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, जालिंदर माने, बाळासाहेब खेडकर, प्रशांत राठोड, सागर ससाने, भाग्यश्री बिटे, सारिका दरेकर, महादेव भांड, चंद्रकांत कुसळकर, भगवान धुळे आणि अरुण मोरे अशांचे पथक नेमून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी पथक पाथर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे चाळीस दोन हजार पंचवीस प्रमाणे दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी राजेंद्र गुलाब काळे, राहणार कासारखानी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव याने त्याच्या साथीदारासह केला असून ते वाशी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव गावच्या परिसरात असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने मिळालेल्या माहितीतील ठिकाणी जाऊन संशयित आरोपीचा शोध घेत असताना आरोपीस पोलीस पथकाची चाहूल लागताच तो पळून जाऊ लागला. पोलीस पथकाने त्याचा पाठलाग करून राजेंद्र गुलाब काळे, वय बेचाळीस, राहणार कासारखानी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव यास ताब्यात घेतले. पथकाने ताब्यातील आरोपीकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने त्याचे साथीदार नाव सुंदर शंकर शिंदे, राहणार दसमेगाव, रामा सुब्राव काळे फरार, गुलाब गंपूर काळे फरार, सुनील लगमन पवार फरार, दत्ता लगमन पवार फरार, लगमन भीमराव पवार फरार, शंकर सुरेश काळे फरार. अनुक्रमे तीन ते आठ राहणार लक्ष्मीपेढी, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, माणिक गुलाब काळे राहणार कासारखानी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव अशांनी मिळून सुनील लगमन पवार याच्या स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच चौदा सी व्ही बारा बारा आणि रामा सुब्राव काळे याची सहा चाकी ट्रक क्रमांक माहीत नाही अशी वाहने घेऊन मागील दहा दिवसापूर्वी पाथर्डी तालुक्यातील एक गॅस गोडाऊनचे कुलूप तोडून गॅस टाक्या चोरल्याची माहिती सांगितली.
पथकाने गुन्ह्यात चोरलेल्या गॅस टाक्याबाबत आरोपीस विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने चोरलेल्या गॅस टाक्या या राहुल हनुमंत चेडे राहणार शिवाजीनगर वाशी यांच्याकडे ट्रक खराब झाल्याने त्याच्या हॉटेलमध्ये ठेवल्याची माहिती सांगितली. पथकाने राहुल हनुमंत चेडे वय अडोतीस राहणार वाशी यास गॅस टाक्या हजर करण्याबाबत कळवले. पथकाने पंचासमक्ष राहुल हनुमंत चेडे याने हजर केलेल्या पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या एकशे तीस भारत गॅस कंपनीच्या टाक्या तपासाकामी जप्त करण्यात आल्या. ताब्यात घेण्यात आलेल्या जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह पाथर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर आणि सुनील पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून नऊ तारखेला तीनशे शहाण्णव गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे पी एस आय सालगुडे व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतला असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण एकशे तीस गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.